सो फायनली मित्रांनो पाहू शकता आपली जी रश्श्यावाली भुर्जी आहे ना ती almost done झाली आहे.
Ice in my veins, I've been driving this train. Years in this lane, there's no stopping this flame. Cause I came to the game and I changed it to play how I like, rearranged it to my own domain.
तुम्ही रंगत पाहू शकता, जी काश्मीरी लाल मिरची घातली होती त्याच्यामुळे खूप सुंदर अशी रंगत आली आहे.
Yeah, I got what it takes, made lots of mistakes, taking shots, skipping breaks, feeling lost, feeling great, popping off, singing straight, never stopped, never changed.
त्याचबरोबर इथे पाव घेतले आहेत, तुम्ही ब्रेड चपाती भाकरीसोबत खाऊ शकता. एकदा अवश्य बनवा आणि आनंद घ्या या डिशचा.
All the squad here to play, and I got something to say.
सहा अंडे घेतले आहेत, त्याच्यातनं आहेत ना तीन अंडे आपण boiled करणार आहोत आणि तीन अंड्याची आपण normally भुर्जी बनवणार आहोत.
I work hard each and every day. I get lost in the words I say. I don't push pause, no, I push play.
तर पाहू शकता मित्रांनो आपली जी भुर्जी आहे ना व्यवस्थित अशी शिजली गेली आहे, शिजवून घेतली आहे.
Stop, I never change. I withdraw on the things I made.
आता या स्टेजवर काय करूया, पुन्हा आहे ना थोडंसं मीठ घालूया चवीनुसार.
Take loss if I straight. I build tall, never capped in space.
अगोदर सुद्धा मीठ घातलं होतं, याची काळजी घ्या.
Stop till I hear 'em say.
आणि या स्टेजवर घालूया थोडीशी कोथिंबीर आणि पुन्हा एकजीव करूया. मित्रांनो पाच मिनिटं झाले आहेत गॅसचा फ्लेम बंद करून, तर काढूया झाकण आणि पाहूया कंडिशन. तर पाहू शकता मित्रांनो आपली जी रश्श्यावाली भुर्जी आहे ना ग्रेव्हीवाली व्यवस्थित अशी शिजली आहे, मस्त अशी शिजली आहे. तुम्ही अंड्यांचे चंक्स पाहू शकता, ज्यावेळेस हे खाऊ ना पावासोबत सुंदर छान अशी
six A M and I'm up again. I got tired eyes, need a cup of blend. That's right, in the A M that's my only friend. No light, just the sun coming up on the horizon. I lose track of time, yeah, I move fast and climb a new class divine, yeah, true passion shines. And I'm through passing time, I choose stacking dimes. You snooze half the time while I move passing by, uh. I work hard each and every day. I get lost in the words I say. I don't push.
भुर्जी, अंडा भुर्जी, अंडा भुर्जी पाव. मित्रांनो तुम्ही अंडा भुर्जी तर खूप साऱ्या प्रकारच्या व्हरायटीवाल्या खाल्ल्या असतील, तर तुम्ही रश्श्यावाली भुर्जी पाव खाल्ली का, कधी ट्राय केली का? जर खाल्ली असेल ना तर नक्की कमेंट करून सांगा कशा प्रकारे आणि कशी बनवली ते. आणि जर नसल खाल्ली ना तर ह्या युनिक पद्धतीची, वेगळ्या पद्धतीची आपण अंडा भुर्जी पाव बनवणार आहोत. त्याच्यात आहेत ना आपण बॉईल अंडेसुद्धा टाकणार आहोत. बॉईल अंड्या आणि जी भुर्जी असते नॉर्मली त्याचं मिश्रण मिक्स करून ही एक युनिक डिश आहे, नवीन डिश रेसिपी आहे जी तुमच्यापर्यंत मी शेअर केली आहे. खाण्यात खूप स्वादिष्ट आहे, टेस्टी आहे. तुम्ही पाव, ब्रेड, चपाती, भाकरी तुम्हाला जे आवडेल त्याच्यासोबत ही भुर्जी पाव खाऊ शकता. खूप सुंदर टेस्टी अशी डिश आहे, लवकरात लवकर बनणारी ही डिश आहे. तर संपूर्ण व्हिडिओ पहा कशा प्रकारे भुर्जी पाव बनवली आहे. त्याच्यात आपण नॉर्मल भुर्जीसुद्धा बनवली आहे, अंड्यांना बॉइल्ड करून ते सुद्धा त्याच्यात घातलं आहे. तर एक वेगळी डिश आहे, वेगळी रेसिपी आहे, तर अवश्य पहा आणि आनंद घ्या या व्हिडिओचा. आणि जर चॅनलवर नवीन असाल तर माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तुमच्या मित्रमंडळी फॅमिलीसोबत ह्या रेसिपी शेअर करा. खूप सुंदर छान अशा रेसिपी मी तुमच्यापर्यंत घेऊन येत आहे, सादर करत आहे.
तर चला सुरुवात करूया भुर्जी पाव बनवण्यासाठी. त्या अगोदर कोणते कोणते साहित्य घेतले आहेत आणि कशा प्रकारे ही रेसिपी बनवली आहे ना हे संपूर्ण पाहून घ्या. नमस्कार मित्रांनो, मी निलेश तुमचं पुन्हा एकदा स्वागत करत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये, एका नवीन रेसिपीमध्ये. मित्रांनो, सुरुवातीच्याच क्लिपमध्ये सांगितलं, भुर्जी पाव तर तुम्ही वेगवेगळ्या प्रकारचे खाल्ले असाल, छोट्या छोट्या काठ म्हणजे हातगाडींवर, त्यानंतर हॉटेल धाब्यांवर ऑफकोर्स भुर्जी पाव तुम्ही खाल्ला असेल किंवा घरीसुद्धा बनवून खाल्ला असेल. पण आज जी भुर्जी पाव बनवतोय ना आपण रश्श्यावाली ग्रेव्हीवाली, ही युनिक टेस्टी अशी भुर्जी पाव आहे, थोड्या वेगळ्या पद्धतीतली आहे. तर ही भुर्जी पावसुद्धा तुम्ही बनवा आणि आनंद घ्या, खा. तर चला कोणते कोणते साहित्य वापरले आहेत आणि कशा प्रकारे ही भुर्जी पाव बनवली आहे ना रश्श्यावाली ग्रेव्हीवाली, हे सर्व पाहून घ्या. आणि जर व्हिडिओ आवडला ना मित्रांनो तर माझ्या यूट्यूब चॅनलला काय करायचं माहिती आहे ना, सबस्क्राईब करा, लाईक करा, तुमच्या मित्रमंडळी फॅमिलीसोबत ही रेसिपी शेअर करा आणि कमेंटद्वारे तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा. आणि जर तुम्ही या रेसिपी बनवली असेल ह्या प्रकारची, यूट्यूबवर तर खूप साऱ्या रेसिपी अपलोड असतात, व्हिडिओ अपलोड असतात, जर बनवली असेल तर कमेंट करून नक्की सांगा, मला आनंद होईल. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात अगोदर साहित्य काय काय घेतलं ते संपूर्ण जाणून घेऊ. तर मित्रांनो, रश्श्यावाली भुर्जी पाव बनवण्यासाठी सर्वप्रथम इथे पाहू शकता सहा अंडे घेतले आहेत. त्यानंतर इथे पाच बारीक चिरलेले कांदे आहेत, पाच टमाटो आहेत, इथे कढीपत्ता आहे, इथे काश्मीरी लाल मिरची आहे कलरसाठी, इथे अद्रक लसूण मिरचीची पेस्ट वाटली आहे, इथे मीठ आहे, इथे धणे पावडर आहे, इथे हळद आहे, इथे आपला लाल तिखट आहे, इथे बारीक मिरच्या कापल्यात एक चार ते पाच, इथे बारीक कोथिंबीर कापली आहे आणि इथे पाव घेतले आहेत तुम्हाला दाखवण्यासाठी. तर मित्रांनो, या संपूर्ण साहित्यात हे ना आपल्याला आज रश्श्यावाली भुर्जी बनवायची आहे. संपूर्ण माहिती तुम्हाला समजली असेल, त्यानंतर कोणते कोणते साहित्य घेतले ते सुद्धा समजलं असेल. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वात अगोदर इथे पाहू शकता तुम्ही, मी फ्राय पॅन घेतला आहे, त्याच्यात हे ना पाणी गरम करण्यासाठी ठेवलं होतं अगोदर. आता सर्वात अगोदर काय करूया हे पाहू शकता तुम्ही, सहा अंडे घेतल्यात, याच्यातनं आहेत ना तीन अंडे आपण बॉइल्ड करणार आहोत आणि तीन अंड्यांची आपण नॉर्मली भुर्जी बनवणार आहोत. तर चला अंडे आहेत ना हे तीन अंडे त्यांना बॉइल्ड करून घेऊया आणि बॉइल्ड करून हे ना पुढची प्रोसेस करूया. आता अंड्यांना आपल्याला तीन अंड्यांना बॉइल्ड करून घ्यायचं आहे, तर अंडे बॉइल्ड करून घेतो झटपट आणि भुर्जी जी रश्श्यावाली आपण भुर्जी बनवतोय ना तिची तयारी करूया.
ऑलमोस्ट एक दहा मिनटं झाली आहेत, तर आपण अंड्यांची कंडिशन पाहूया. तर पाहू शकता मित्रांनो, आपले जे अंडे आहेत ना व्यवस्थित असे बॉईल्ड झाले आहेत. आता यांना काय करूया, डिश आउट करून घेतो आणि नॉर्मली जी आपण भुर्जी बनवतो ना त्याची प्रोसेस करूया. आपले अंडे वगैरे व्यवस्थित असे बॉईल्ड झाले आहेत. आता कढई घेतली आहे, त्याच्यात घालूया तेल. आपल्या गरजेनुसार तेल घालायचं आहे. आता आपल्याला आहे ना नॉर्मल भुर्जी बनवायची आहे. ज्या प्रकारे घरी तुम्ही बनवता ना त्याच पद्धतीतली अगोदर भुर्जी बनवून घ्यायची आहे. तर चला तेल गरम करून घेऊया. त्याच्यात घालूया थोडासा कढीपत्ता, पाहू शकता तुम्ही. त्याचबरोबर इथे हिरव्या मिरच्या आहेत, बारीक चिरून घेतल्या आहेत, त्यासुद्धा घालूया थोड्या भुर्जीसाठी. मिरची आणि कढीपत्ता आहे ना व्यवस्थित भाजून घेऊया तेलात. कढीपत्ता मिरची भाजून झाल्यानंतर आहे ना हा आपण बारीक कांदा चिरलाय ना हा कांदा घालायचा आहे. कांद्याला सुद्धा आहे मऊ मुलायम करून घ्यायचं आहे. तर चला एकदा आहे ना मिरचीला भाजून घेतो तेलात. तिचा कच्चापण वगैरे ना संपूर्ण आपल्याला दूर करायचा आहे. आपली मिरची ऑलमोस्ट भाजली गेली आहे. या स्टेजवर काय करूया, हा कांदा घालूया. आता अर्धा कांदा आहे ना तो मी भुर्जीसाठी घेतला आहे आणि अर्धा शिल्लक ठेवला आहे. तो पुढे मी तुम्हाला सांगेनच कशा प्रकारे काय करायचे ते. तर चला कांदा, मिरची आणि कढीपत्ता भाजून घेतो तेलात. हा भाजून झाल्यानंतर हे जे आपण चार ते पाच टोमॅटो घेतले आहेत ना ह्यांना सुद्धा याच्यात घालायचं आहे. तर सर्वात अगोदर कांदा वगैरे भाजून घेऊया. या स्टेजवर घालूया थोडंसं मीठ, कांदा मऊ मुलायम करण्यासाठी, याची काळजी घ्या तुम्ही. तर चला एकदा एकजीव करतो आणि कांदा, मिरची, टोमॅटो वगैरे सर्व भाजून घेतो. टोमॅटो आपण घातला नाही अजून. तर चला यांना एक पाच मिनटं भाजून घेतो आणि पाच मिनटानंतर पुन्हा तुम्हाला. तर मित्रांनो पाहू शकता आपला कांदा मस्त असा भाजला गेला आहे, गोल्डन कलर आला आहे. आता या स्टेजवर काय करूया, हे जे टोमॅटो आपण कापले आहेत ना एक तीन ते चार टोमॅटो ते या भुर्जीत घालूया आणि याला सुद्धा आहे ना व्यवस्थित असं भाजून घेऊया. मित्रांनो टोमॅटो आहे ना थोडा कच्चंच ठेवायचं आहे. जेव्हा आपण भुर्जी खाऊ ना तेव्हा टोमॅटोचा एक फ्लेवर आला पाहिजे, स्वाद आला पाहिजे. तर चला दोन मिनटं आहे ना टोमॅटोला भाजून घेतो. त्यानंतर मसाले घालून आहे ना आपली नॉर्मली जी भुर्जी आहे ना ती बनवून रेडी करूया. तर आपला जो कांदा, टोमॅटो, मिरची, कढीपत्ता वगैरे ना व्यवस्थित असा भाजला गेला आहे. आता या स्टेजवर काय करूया, मसाले घालूया. तर सर्वात अगोदर एक चम्मच घालतोय आपला लाल तिखट, चम्मच छोटा आहे तुम्ही पाहू शकता. त्यानंतर एक चम्मच घालूया हळद, हळद थोडी जास्त घातली आहे आणि यांना आहे ना व्यवस्थित असं भाजून घेऊया.
हळद आणि मसाला आणि जी नॉर्मली भुर्जी आहे ना ती बनवून घेऊया. तर चला आपला हळद मसाला आहे ना मस्त असा भाजला गेला आहे. आता या स्टेजवर हे तीन अंडे आहेत, तुम्ही तुमच्या क्वांटिटीनुसार बनवा. हे तीन अंडे घालूया आणि नॉर्मली भुर्जी आहे ना ती बनवून घेऊया. तुम्हाला सुद्धा आहे ना ह्या प्रकारे बनवायची आहे, खूप स्वादिष्ट टेस्टी अशी डिश लागते. पाव ब्रेड सोबत आहे ना खाण्यासाठी मस्त अशी डिश आहे. तर चला तीन अंडे आपण फोडले आहेत. तीन अंडे आता मस्त याची भुर्जी बनवून घेऊया आणि ही भुर्जी साईडला ठेवून आहे ना जो आपण रश्श्यावाली बनवतोय ना त्याची तयारी करूया. तर व्यवस्थित एकजीव करून घेतो, ही भुर्जी शिजवून घेतो आणि हे शिजल्यानंतर आहे ना तुम्हाला पुढची प्रोसेस कशी काय करायची आहे ना हे तुमच्यापर्यंत शेअर करतो. आणि जे आपले अंडे आहेत ना पाहू शकता जे आपण बॉईल केले होते तीन अंडे ते सुद्धा व्यवस्थित बॉईल झाले आहेत. आता यांच्यातला जो पिवळा गर आहे ना ज्याला आपण योग व्हाईट बोलतो ते काढून घ्यायचं आहे आणि फक्त अंडे घ्यायचे आहेत. ते कसं काय करायचं ना हे सुद्धा तुमच्यापर्यंत मी शेअर करतो. तर चला एकदा ही भुर्जी आहे ना आपली व्यवस्थित बनवून घेऊया, शिजवून घेऊया. पाहू शकता मित्रांनो आपली जी भुर्जी आहे ना व्यवस्थित अशी शिजली गेली आहे, शिजवून घेतली आहे. आता या स्टेजवर काय करूया, पुन्हा आहे ना थोडंसं मीठ घालूया चवीनुसार. अगोदरसुद्धा मीठ घातलं होतं याची काळजी घ्या. आणि या स्टेजवर घालूया थोडीशी कोथिंबीर आणि पुन्हा एकजीव करूया. आता मित्रांनो आहे ना आपली ही पहिली स्टेप जी आहे ना जी रश्श्यावाली आपण ग्रेव्हीवाली भुर्जी बनवतोय ती ती ऑलमोस्ट आपली रेडी आहे. आता या भुर्जीला आहे ना मी डिश आउट करून घेतो, एका डिशमध्ये काढून घेतो आणि जो आपण रस्सा ग्रेव्ही बनवणार आहे ना तो कशा प्रकारे आणि कसं बनवतो ना हे तुम्ही पाहून घ्या. तर चला भुर्जी आपली ऑलमोस्ट रेडी आहे, हिला डिश आउट करतो आणि सेम पातेला सेम फ्राय पॅनमध्ये आहे ना जो रस्सा बनवतो ग्रेव्ही त्याचा बॅटर मसाला बनवून. तर मित्रांनो पाहू शकता आपली जी भुर्जी आहे ना ती डिश आउट करून घेतली आहे, एका डिशमध्ये काढून घेतली आहे, व्यवस्थित तिला शिजवून घेतली आहे. आणि त्याचबरोबर हे जे अंडे आहेत ना आपण तीन अंडे बॉईल केले होते त्यांनासुद्धा व्यवस्थित काढून घेतले. त्याचा जो एग व्हाईट होता ना जो गर तो सुद्धा काढून घेतला आहे. आता सेम फ्राय पॅन आहे जी कढई होती आपली ती पुन्हा याच्यात तेल घालूया. आता आपल्याला आहे ना ग्रेव्ही बॅटर बनवायचं आहे, तर सेम प्रोसेस आहे. सर्वात अगोदर कढीपत्ता घालूया, कढीपत्त्याला ना व्यवस्थित असं फ्राय करून घेऊया. त्याचबरोबर इथे पाहू शकता अद्रक लसूण आणि मिरचीची पेस्ट घेतली होती ही पेस्ट घालूया. कढीपत्ता छान असा तडकला आहे तर अर्धा चम्मच अर्धा एक दोन चम्मच मी ही पेस्ट घातली आहे अद्रक लसूण मिरचीची. तिला मस्त अशी फ्राय करून घेऊया, भाजूया तेलात. तिखट आहे ना तुम्ही तुमच्या गरजेनुसार बनवा. त्यानंतर हा जो कांदा आहे ना तो कांदा घालायचा आहे आपल्याला. तर पेस्ट आहे ना एकदा भाजून घेतली ना की हा कांदा घालूया. त्यानंतर हा टोमॅटो घालून आहे ना मसाले घालून आहे ना याची ग्रेव्ही बनवूया. तर चला आपली पेस्ट वगैरे व्यवस्थित भाजली गेली आहे. या स्टेजवर काय करूया, हा जो कांदा आहे ना हा कांदा घालूया आणि कांद्याला सुद्धा आहे ना व्यवस्थित असं भाजून घेऊया, मऊ मुलायम करूया. तर पाहू शकता मित्रांनो आपला जो कांदा आहे ना आणि त्यानंतर जे अद्रक लसूण मिरचीची पेस्ट घातली होती ना ती सुद्धा व्यवस्थित तेलात अशी भाजली गेली आहे, फ्राय झाली आहे. आता या स्टेजवर हे जे टोमॅटो आहेत ना हे टोमॅटो घालायचे आहेत आणि टोमॅटोला सुद्धा आहे ना भाजून घ्यायचं आहे मस्त असं तेलात. तर चला टोमॅटोला सुद्धा भाजतो, एक दोन ते तीन मिनटं भाजायचं आहे. त्यानंतर आपले जे घरगुती मसाले आहेत ना ते घालून आहे ना याची छान अशी ग्रेव्ही बनवायची आहे. जो बॅटर बनवतो आपण तो रश्श्यासाठी त्यात. आणि हा बॅटर तयार झाल्यानंतर जी आपण भुर्जी बनवली आहे ना ती भुर्जी घालायची आणि छान रश्श्यावाली भुर्जी बनवायची आहे. तर चला टोमॅटोची पेस्ट वगैरे ग्रेव्ही वगैरे भाजून घेतो, बनवून घेतो आणि हे झाल्यानंतर मसाले घालून आहे ना पुढची प्रोसेस करतो. मित्रांनो आपल्या या रेसिपीज त्या तुम्हाला कशा वाटतात, आवडतात ना, आवडत असतील ना तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा. काहीतरी नवीन शिकण्याचा प्रयत्न मी सुद्धा करतोय आणि तुमच्यापर्यंत सुद्धा शेअर करतोय. घरी बसल्या बसल्या तुम्ही सुद्धा अशा डिशेस ट्राय करा, बनवा आणि आनंद घ्या वेगवेगळ्या प्रकारच्या डिशेसच्या. मी सुद्धा आहे ना जेव्हा स्टुडिओमध्ये नसतो ना तेव्हा घरी पहिल्यांदा ट्राय करतो रेसिपीज, ट्राय करून बघतो कशा काय होत आहेत, कसं काय रिस्पॉन्स आहे त्यांचा, कशा लागत आहेत खाण्यात. जर छान वाटली, आवडली तर तुमच्यापर्यंत शेअर करतो, स्टुडिओमध्ये बनवून तुम्हाला दाखवतो. तर हेच काहीतरी असं नवीन नवीन शिकण्याचा मी सुद्धा प्रयत्न करतो आणि तुम्हाला सुद्धा शिकवण्याचा प्रयत्न मी करत आहे. माझ्या या व्हिडिओमध्ये रेसिपीमध्ये जर तुम्हाला काही शिकण्यात भेटत असेल तर मला खूप सारा आनंद होईल. तर तुम्ही सुद्धा एकदा आहेत ना ह्या प्रकारच्या रेसिपी डिशेस बनवा आणि आनंद घ्या घरच्या घरी. तर चला आपला कांदा टोमॅटो तर आपण भाजण्यास ठेवला आहे. एकदा काय करूया, फ्राय पॅनवरचं झाकण काढूया. तर पाहू शकता तुम्ही टोमॅटो आणि जो कांदा आहे ना तो व्यवस्थित आता भाजला गेला आहे. आता या स्टेजवर काय करूया, आपण मसाले घालूया. तर सर्वात अगोदर आगरी लाल तिखट आता आपण थोडं थोडंच घालणार आहे, एक चम्मच घातला आहे. त्यानंतर आहे ना कलरसाठी जी रंगत हवी आहे त्यासाठी काश्मीरी लाल मिरची घालतोय एक चम्मच.
आणि तिखटचं प्रमाण बॅलेन्सिंग करण्यासाठी हे धणे घालतोय, कारण धणे हे थंड असतात, मी रेग्युलर सांगत आलो आहे. त्याचबरोबर मीठ घालूया एक चम्मच. आपण भुर्जी बनवण्यात घातलं होतं अगोदर, त्यासाठी याची काळजी घ्या. आता हा जो बॅटर आहे ना तो व्यवस्थित पुन्हा भाजून घेतो, मऊ मुलायम करतो. जो तेल आहे ना म्हणजे तरी वर येईपर्यंत मस्त असा भाजतो. आणि हा भाजून झाल्यानंतर पुढे काय कशी काय प्रोसेस करायची हे तुमच्यापर्यंत शेअर करतो. आणि जे आपण तीन अंडे ठेवले होते ना बॉईल करून, तर दोन अंड्यांचा आहे ना ह्या प्रकारे असा बारीक काप केला आहे. पाहून घ्या तुम्ही, तुम्ही सुद्धा असं काप करा. आणि हा जो एक अंडा ठेवला आहे ना आपण, याला आपण आहे ना बारीक चीज करून आहे ना या भुर्जीत घालणार आहे. खूप सोपी सिंपल अशी डिश रेसिपी आहे, तर अवश्य तुम्ही बनवा आणि आनंद घ्या. तर चला कांदा टोमॅटो आणि मसाले प्रॉपरली भाजून घेतो. थोडंसं पाणी घाला आणि व्यवस्थित शिजवून घ्या. हे शिजून झाल्याच्या नंतर पुढची प्रोसेस. तर मित्रांनो एक महत्त्वाची गोष्ट सांगतोय तुम्हाला, ज्यावेळेस आपण हे मसाले घातले ना त्यावेळेस कॅमेऱ्याचा आयफोनचा टेम्परेचर झाला होता. टेम्परेचर जास्त झाल्यामुळे ना गरमीमुळे स्टुडिओमध्ये कसं पॅक होतो सर्व, गरम खूप होते, तुम्ही माझ्या चेहऱ्यावरनं पाहू शकता. तर त्याच्याने आहे ना ती क्लिप इन्क्रप्ट झाली आहे, म्हणजे नष्ट झाली आहे, झाली नाही टेम्परेचर हाय झाल्यामुळे ना. तर जे काय मी मसाले सांगितलेत ना ते तुम्ही समजलेच असाल, तर ती क्लिप माझ्याकडे नाही आहे. तर तोंडाने जे मसाले सांगितले ते तुम्ही त्याच हिसाबात घाला. आता काय करू शकत नाही इन्क्रप्ट झाल्यामुळं. तर टेम्परेचर खूप आहे, आयफोन हा गरम होतोय, गरम होऊन आहे ना त्याचा टेम्परेचर हाय झाल्याने ना आयफोन बंद पडतो मधीच. आणि हा समोर डी एस एल आर आहे, डी एस एल आरमध्ये मी शूट करतो. तुम्हाला जर माझ्या गॅजेटची माहिती हवी असेल ना तर ते सुद्धा कमेंट करून सांगा. मी नक्की काय काय गॅजेट्स कशा प्रकारे शूट करतो ना हे सुद्धा तुमच्यापर्यंत शेअर करेन. तर ऑलमोस्ट आपला टोमॅटो कांदा वगैरे पाहू शकता भाजला गेला आहे. तर चला याला अजून एक पाच मिनटं भाजतो आणि याचा रोगन तेल वर आल्यानंतर आहे ना पुढची प्रोसेस करतो. तर गरमीत काही करू शकत नाही, कारण आपला जो स्टुडिओ आहे ना पूर्ण पॅक होऊन जातो, त्यामुळे टेम्परेचर हाय झाल्याने ना आयफोन हँग होतो, बंद पडतो मधीच आणि ते काय समजत नाही. म्हणून ते जे काय मसाले वगैरे घातले आहेत ना ते तुम्हाला बघण्यात भेटणार नाहीत, यासाठी सॉरी, माफी मागतो. जे काय मी तोंडाने सांगितले ते तुम्ही समजून घ्या. तर ऑलमोस्ट एक दहा मिनटं झाले आहेत, आपण नॉनस्टिक कढाईवरचं झाकण काढूया आणि पाहू शकता कंडिशन, जो आपला कांदा टोमॅटो त्यानंतर अद्रक लसूण मिरची जी पेस्ट होती ना व्यवस्थित अशी भाजली गेली. आपला बॅटर हे ना छान असा शिजला आहे. आता या स्टेजवर काय करायचं, हे जे अंडे आपण कट करून घेतले होते ना हे अंडे घालायचे आहेत. ज्यावेळेस ही रश्श्यावाली आपण भुर्जी खाऊ ना याचे चंक्स आहे ना खूप छान असा स्वाद येतो, टेस्ट येते जेव्हा तोंडात येतात त्यावेळेस. तर अशा प्रकारे ना तुम्हीसुद्धा एकदा ही ट्राय करा रश्श्यावाली भुर्जी.
आणि हा जो एक अंडा आपण ठेवला आहे ना मित्रांनो, याला आपल्याला मॅश करून टाकायचं आहे, ते सुद्धा मी दाखवेन तुम्हाला नंतर. तर चला एक दोन मिनटं आहेत ना हे अंडे आहेत ना मसाल्यात व्यवस्थित भाजून घेऊया, लटपट करून घेऊया. आणि याच्यात तुमच्या गरजेनुसार पाणी घाला. तुमची क्वांटिटी किती आहे, तीन माणसं, चार माणसं, पाच माणसं खाण्यायोग्य तेवढे. तर चला एकदा झाकण ठेवतो आणि एक दोन मिनटं ना वाफेवर व्यवस्थित शिजवतो. तर मित्रांनो एक पाच मिनटं झाली आहेत, पुन्हा कढईवरचं झाकण काढूया. तुम्ही पाहू शकता रोगण वगैरे व्यवस्थित वर आला आहे, म्हणजे आपला बॅटर, मसाले आणि अंडे घातले होते ना ते सुद्धा व्यवस्थित शिजले आहेत. आता या स्टेजवर ही जी आपण भुर्जी बनवून ठेवली होती ना ही भुर्जी घालायची आहे. आणि या भुर्जीला सुद्धा आहे ना पुन्हा ह्या संपूर्ण बॅटरमध्ये ना एकजीव करायचं आहे. छोटीशी सिंपल अशी रेसिपी आहे, डिश आहे, पण खाण्यात खूप टेस्टी आहे. आता हा जो मसाला बनवायला ना याच्यात एकजीव करून घ्यायचं आहे संपूर्ण बॅटर आणि आपल्या गरजेनुसार याच्यात पाणी घालायचं आहे. तर काय करतो, एक दोन मिनटं आहे ना वाफेवर याला शिजवून घेतो आणि व्यवस्थित शिजल्यानंतर फ्राय झाल्यानंतर आहे ना याच्यात आपल्या गरजेनुसार पाणी घालतो. तर शिजवून घेतो एक तीन ते चार मिनटं किंवा पाच मिनटं आणि त्यानंतर पाणी घालून आपल्याला जेवढी आवश्यकता आहे तेवढी ग्रेव्ही बनवूया. तर ऑलमोस्ट एक पाच मिनटं झाली आहेत, आपण झाकण हटवूया आणि पाहूया कंडिशन. तर पाहू शकता व्यवस्थित अशी आपली जी भुर्जी आहे ना ती झाली. आता या स्टेजवर काय करूया, पाणी घालूया आपल्या गरजेनुसार आणि पाणी घालून आहे ना व्यवस्थित तिला शिजवून घेऊया. भुर्जी तर ऑलरेडी आपण बनवली होती नॉर्मली ज्या प्रकारे बनवतोय त्या हिसाबात. त्यानंतर जो बॅटर बनवून जे अंडे घातले होते ते सुद्धा बॉईल करून घातले होते. तर भुर्जी आपली ऑलमोस्ट डन झाली आहे. जे आपण रश्श्यावाली भुर्जी बनवतो, तुम्हाला सुखी आवडत असेल तर तुम्ही सुखीसुद्धा खाऊ शकता, पण रश्श्यातली आहे ना खूप टेस्टी लागते. आता या स्टेजवर काय करूया, हा जो एक अंडा घेतला आहे ना आपण पाहू शकता अंडा आणि या मॅशर घेतला आहे, त्या मॅशरच्या साह्याने ना त्याला बारीक बारीक क्रश करून घेऊया. खाण्यात येणार याचासुद्धा मस्त असा फ्लेवर येतो, स्वाद येतो. तर तुम्हीसुद्धा ह्या प्रकारे बनवा, थोडी मेहनत लागते पण खूप छान आणि सुंदर अशा डिशेस होतात आपल्या. तर चला मॅश करून घेतो. तर पाहू शकता हा जेव्हा रशात आता शिजेल ना त्यावेळेस याचासुद्धा एक छान असा फ्लेवर स्वाद येईल आणि रश्श्यावाली भुर्जी पाव आपली रेडी होईल. तर चला या स्टेजवर घालूया कोथिंबीर आणि गॅसचा फ्लेम आहे ना बंद करूया आणि पाच मिनटं असंच ठेवूया आणि पाच मिनटानंतर सर्व करून दाखवतो तुम्हाला आज रश्श्यावाला भुर्जी पाव.
मित्रांनो पाच मिनटं झाले आहेत गॅसचा फ्लेम बंद करून. तर काढूया झाकण आणि पाहूया कंडिशन. तर पाहू शकता मित्रांनो आपली जी रश्श्यावाली भुर्जी आहे ना ग्रेव्हीवाली व्यवस्थित अशी शिजली आहे, मस्त अशी शिजली आहे. तुम्ही अंड्यांचे चंक्स पाहू शकता, ज्यावेळेस हे खाऊ ना पावासोबत सुंदर छान अशी टेस्ट येते. तर एकदा अवश्य ही डिश बनवा आणि आनंद घ्या. तर चला सर्व करूया डिश भुर्जी आणि पाव जी रश्श्यातली बनवली आहे ती. तुम्ही ग्रेव्ही न बनवता सुकीसुद्धा ठेवू शकता, पण एकदा ह्या प्रकारे बनवा, खूप आनंद येतो खाण्यात. तर भेटूया असंच पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर सर्व करतो आणि सर्व करून दाखवतो तुम्हाला आजची रेसिपी. सो फायनली मित्रांनो पाहू शकता आपली जी रश्श्यावाली भुर्जी आहे ना ती ऑलमोस्ट डन झाली आहे. तुम्ही रंगत पाहू शकता, जी काश्मीरी लाल मिरची घातली होती त्याच्यामुळे खूप सुंदर अशी रंगत आली आहे. त्याचबरोबर इथे पाव घेतले आहेत, तुम्ही ब्रेड चपाती भाकरीसोबत खाऊ शकता. एकदा अवश्य बनवा आणि आनंद घ्या या डिशचा. ओव्हरऑल मित्रांनो आजच्या या व्हिडिओमध्ये रेसिपीमध्ये भुर्जी पाव जी रश्श्यावाली ग्रेव्हीवाली आपण बनवली आहे कशा प्रकारे बनवायची आणि कोणते कोणते साहित्य घेतले आहेत, अंडे कशा प्रकारे बॉईल केले, नॉर्मली भुर्जी आपण कशा प्रकारे बनवली, त्यानंतर अंड्यांना बॉईल करून मस्त तेलात भाजलं कांद्यासोबत, कांदा टोमॅटोची ग्रेव्ही बनवली, त्यानंतर त्याचा एक छान असा बॅटर बनवला, त्याच्यात ते अंडे मिक्स केले, नॉर्मली भुर्जी मिक्स केली, हे संपूर्ण बॅटर मिक्स करून त्यांना मस्त असं शिजवलं. शिजवून हे ना ही रश्श्यावाली ग्रेव्हीवाली भुर्जी रेडी केली आहे. तर आशा करतो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. तर आवडला असेल ना मित्रांनो तर पुन्हा एकदा सांगतोय, एक सबस्क्राईब करा, एक लाईक करा. तुमचे पैसे वगैरे काय लागत नाही, पण तुमच्या एक सबस्क्राईब लाईकमुळे शेअरमुळे ना माझी मोटिवेशन लेवल वाढते, उत्सुकता वाढते का अशा छान छान रेसिपी तुमच्यापर्यंत घेऊन येत राहीन. आणि काय चुका होत असतील ना तर कमेंटद्वारे नक्की सांगा. तर चला मित्रांनो भेटूया असंच पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, हसत राहा, आनंदी राहा. नमस्कार आणि धन्यवाद मित्रांनो.